सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे 21 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग विजय तिला फायनली म्हणाला, आता तू येणारच नाहीस का आपल्या लग्नाची खरेदी करायला? आणि मंजू म्हणाली, नाही येणार मी. असं म्हणून तिने तहान लागल्यामुळे वरील दातांनी खालचा ओठ चावला. तसं तिच्या खालच्या ओठांवरचा काळा तीळ त्याला दिसला आणि विजयच्या तोंडाला पाणी सुटलं. आत्ता फक्त एकच तीळ दिसला होता, पण तिच्या अंगावर खूप तीळ होते आणि ते सगळे तीळ अगदी मोक्याच्या लोकेशनला होते. एक ओठांवर, दुसरा मानेवर उजव्या बाजूला, तिसरा तिच्या छातीच्या उभारावर बरोबर मध्यभागी, चौथा पोटावर बेंबीच्या वर आणि पाचवा डाव्या मांडीवर. आणि हाय, काय सांगायचं, विजयसारखा नशीबवान व्यक्ती जगात शोधून सापडणार नव्हता. असल्या मोक्याच्या ठिकाणी तीळ असलेली बायको की जिथं किस घ्यायला आवडतो आणि बायको उत्तेजित होते तिथंच तीळ होते सगळे. मग प्रत्येक रात्र किती रोमॅन्टिक असणार आहे. पण सध्या फक्त एकच तीळ दिसला होता आणि बाकीचे सगळे झाकलेले असायचे ओढणीच्या आत. अगदी हातानं घडवल्यासारखी होती मंजुश्री. मग विजय तसाच तोंडचं पाणी गिळत एकटाच गेला खरेदीला, नवरा नवरीचे कपडे काढायला. आणि अजय भाऊ म्हणाले, का रे मंजू आली नाही का? आणि विजय म्हणाला, काय सांगू भाऊ तिचं, आता जाऊ द्या, मरू द्या, तेवढाच आपला खर्च वाचेल. अजय म्हणाला, मग फिरायला वगैरे जाता की नाही दोघे? एकमेकांशी ओळख झाली की नाही? विजय नाराज होऊन म्हणाला, भाऊ कशाला जखमेवर मीठ चोळता, ती तर मला दिसत पण नाही. आणि अजय म्हणाला, अरे बापरे, अरे इथं सगळ्यांना वाटतं की तुम्ही दोघे खूप मजा करत असाल लग्नाच्या आधी तिकडे. विजय म्हणाला, कशाची मजा करतोय, पायाला टाके पाडून घेतले तिनं खेळताना. आणि लंगडत आहे आता. अजय म्हणाला, विजय मुलगी थोडी हटकेच आहे आणि तुझ्यासारखी जिद्दी आहे. आता फक्त ती तिची जिद्द वापरते आणि तू तुझी जिद्द वापरतो. दोघे दोन्ही टोकाला आहात. पण जेव्हा तुमचं लग्न होईल, तुमच्या दोघांची जिद्द एकत्र येईल तेव्हा संसार चांगलाच होईल. आणि विजय मान हलवून म्हणाला, आहे आहे, खूपच हटके आहे ती आणि जिद्दी हट्टी तर खूप आहे. पण एकदा लग्न होऊ द्या, नाही उठता बसता माझे फटके खाल्ले ना तर नावाचा विजय नाही. अजय म्हणाला, ए बाबा हळू बोल, इथे तिच्या मामानं आईनं ऐकलं तर काही खरं नाही. आतापर्यंत इतकी लढाई जिंकली आहे, वर्ष होत आलं लग्न जमवून, शांत राहिलास ना, आताही तसाच शांत राहा. मग मुलीसाठी संसार सेट घ्यायला सगळे गेले. मंजुश्रीचे दोन्ही मामा आले होते. दोघांनाही समानच मान द्यावा लागायचा, नाहीतर लगेच रुसारुशी आणि फुगाफुगी व्हायची. पण आता इथे मोठ्या मामाने भांडी सिलेक्ट केली की छोटा मामा नकार द्यायचा. इतकी हलकी भांडी कुठे असतात होय असं म्हणायचा. चेंगूट कुठला. आणि छोट्या मामानं भांडी सिलेक्ट केली की मोठा मामा म्हणायचा, इतकी महागडी भांडी कशाला द्यायची? भांडं स्वस्त असेल किंवा महाग असेल, भांडं ते भांडंच असतं. आता पैसे देणारी मंजूची आई होती. एक रुपयासुद्धा मामा लोक घालणार नव्हते किंवा तिच्यासाठी काहीच घेणार नव्हते. कौतुकानं किंवा लाजून भाची आहे म्हणून एखादी वस्तूसुद्धा दिली नाही. आता लहानपणापासूनच साधी एक चिंधी घेतली नाही तर आता कशाला अपेक्षा करायची त्यांची? मग तिच्या आईनंच त्यांना स्वतःच्या खर्चानं बस्ता बांधायला, भांडी काढायला घेऊन गेली होती. खायला प्यायला घालायचं, नाश्ता चारायचं, तेही तिच्याच पैशानं. आणि यांची नुसती मिजास असायची, मामा आहे म्हणून. अजय, विजय आणि त्याचे आईवडील फक्त शांत उभा होते. मग एका ठिकाणी खूप चांगला संसार सेट निवडला, पाच पाच भांड्याचा. सगळं ठरलं, पैसे दिले आणि अचानक छोटा विक्षिप्त मामा म्हणाला, कॅन्सल करा, सगळी भांडी कॅन्सल करा आणि पैसे परत घ्या. या दुकानात नको, आपण दुसऱ्या दुकानात घेऊया. सगळ्यांनाच कळेना की तो असा का म्हणतोय. भांडी तर चांगली आहेत, पण आता उगीचच मी नको म्हटलं की माझं ऐकतात की नाही हे बघायचं होतं त्याला. आणि मला मान देतात की नाही, माझ्या शब्दाला किंमत आहे की नाही हे पाहायचं होतं. मंजूचा भाऊ खूप वैतागला, पण आता काय करणार? आईसुद्धा वैतागली होती, पण भावांना दुखवून चालणार नव्हतं. तरीही अजय विजय म्हणाले, या भांड्यात काय प्रॉब्लेम आहे मामा, राहू द्या हीच भांडी. तर मामा म्हणाला, तुम्हाला काय जातंय म्हणायला, माझी बहीण गरीब आहे. आणि बहिणीला म्हणाला, तू ही भांडी कॅन्सल करतेस की मी निघून जाऊ? आणि दुकानाच्या बाहेर गेला. तशी मंजुश्रीची आई म्हणाली, ए ही भांडी कॅन्सल करा रे, आपण तो म्हणतोय त्या दुकानात जाऊन भांडी घेऊया. कॅन्सल तर कॅन्सल आणि चल. आणि मग त्या मामाचं समाधान झालं. असा हा विक्षिप्त मामा होता आणि विजयच्या डोक्यात गेला होता. वरती ऊन पसरलं होतं आणि तो या दुकानातून त्या दुकानात त्यांना फिरवत राहिला होता. आणि विजयचं डोकंसुद्धा तापत होतं. पण मंजूचा भाऊ आणि अजय विजयला शांत करत होते. आता विजय दुकानात शिरतच नव्हता. दुकानाच्या बाहेरच थांबला आणि म्हणाला, तुमचं तुम्ही जा आणि करा खरेदी, तसंही आपलं कुणी ऐकतच नाही. आणि त्या मामाची भाषाशैली ऐकली की त्याला चीड यायची. मंजूचा भाऊ म्हणाला, सर सॉरी, पण काय करता, इलाज नाही. आणि त्याच्या चेहऱ्याकडे बघितलं की विजयला त्याची दया यायची. एकदा का लग्न झालं की या मामांशी काहीही देणं घेणं नाही आपलं. आपण भलं आणि आपले पाहुणे भले. म्हणून आता त्यांना सहन करणं गरजेचं होतं असं त्याला वाटलं. अजय म्हणाला, विजय हे पैसे घे आणि मामाची टाकी फुल करून आण, म्हणजे तो शांत बसेल. आणि विजय म्हणाला, अजिबात नाही जाणार, आई घालू दे त्या नालायक मामाची. मग कशीबशी भांडी घेतली, कपाट घेतलं, दिवाणा घेतला आणि ती तशीच विजयच्या घरी पाठवून दिली.
कारण लग्न विजयच्या दारात होतं, घरी. आणि आधी निवडलेली चांगली भांडी कॅन्सल करून या मामानं थोडी कमी हलकी आणि जास्त पैशाची भांडी सिलेक्ट केली आणि खूप राग आला विजयला त्याचा. मग आता नवरा नवरीचे कपडे काढायला बसले. मंजूच्या आईनं मंजूसाठी निळ्या कलरचा शालू सिलेक्ट केला आणि विजयला तो रंग अजिबात नाही आवडला. आई म्हणाली, मंजू म्हणाली आहे की निळा कलर घ्या, तिला निळा कलर छान दिसतो आणि आवडतो सुद्धा. आणि विजयचं लक्ष सारखं गुलाबी रंगाच्या शालूवर जायचं. आता आपण मुलगा आहे, आपण मध्ये मध्ये कसं बोलावं याचं त्याला काही पडलं नव्हतं. त्याला फक्त गुलाबी रंगाच्या शालू मंजूला बघायची होती. आणि तो म्हणाला, मामी हा गुलाबी रंगाचा घ्या ना, छान दिसतो तिला गुलाबी रंग. कारण त्यानं तिला गुलाबी रंगाच्या ड्रेसमध्ये बघितली होती. आणि तिथे सुद्धा छोटा मामा म्हणाला, आता मुलगी घालणार आहे शालू, तिचं ऐकायचं का तुमचं ऐकायचं, तुम्हाला घालायचं आहे का शालू? आणि विजय पुन्हा नाराज झाला आणि रागाला गेला आणि तिथून उठून निघाला. मग मंजूच्या आईला वाईट वाटलं, मुलाकडचे असून हे किती सरतापणा घेतात हे अजय विजय आणि त्याचे आई वडील. आणि या मामामुळे तिला लाज वाटत होती. मग निळ्या आणि गुलाबी दोन्ही शालूची किंमत बघितली. निळा होता 2000चा आणि गुलाबी होता 2500चा. आणि मग मामा म्हणाला, मग गुलाबीच घे, जास्त पैशाचा आहे. कारण पैसे तर अजय विजय देणार होते ना, त्याला काहीच देणं घेणं नव्हतं, फक्त पाहुण्यांचे पैसे घालवायचे. आणि मग कसं तरी विजयच्या मनासारखं झालं, गुलाबी शालू सिलेक्ट झाला. आणि अजय आता बाहेर गेला आणि हळूच विजयच्या कानात म्हणाला, विजय, गुलाबी शालूच घेतला आहे मामींनी, आता तरी चल आत. आणि विजय थोडा हसला आणि आत आला. कोणालाच पटत नव्हतं तिच्या मामाचं, पण करणार काय, अडला हरी गाढवाचं पाय धरी अशी गत झाली होती. बरं त्याच्या नसण्याने काही अडलं नव्हतं कोणाचं, पण उगीचच शुभकार्यात विघ्न नको म्हणून सगळं चाललं होतं. मग मंजूच्या इतर काही साड्या पण घेतल्या आणि विजयसाठी खरेदी करायला सुरुवात झाली. आणि पैसे देणार होती मंजूची आई. आणि इथे तर मामानं खूप दंगा करायला सुरुवात केली. विजयसाठी शूज घ्यायला गेले तर विजय महागडे काढतच नव्हता. विजय मंजूच्या आईची परिस्थिती बघून सगळं हलकं हलकं घ्यायचा, मीडियम किमतीचं. पण तरी मामा सतत खोडा घालायचा. शेवटी विजय म्हणाला, मला शूज नकोच, आम्ही आमच्या पैशाने घेतो. तरी मंजूची आई म्हणाली लाजत लाजत, असं कसं, मुलीची सगळी खरेदी तुम्ही केली, मग मुलाची सगळी खरेदी आम्हीच करणार.
घड्याळ तर त्याच्यासाठी घेतलंच नाही. लग्नाचे कपडे. विजय म्हणाला साधेच घ्या, पॅन्ट शर्ट चालेल. पण मंजूची आई म्हणाली नाही, नवरदेव आहात तर सफारीचे कपडेच घ्यायचे. तेव्हा नवरदेवाला सफारी घ्यायची फॅशन होती. अजय म्हणाला सफारी महाग असते मामी, हलके कपडे घ्या, साधेच घ्या. पण तिची आई ऐकत नव्हती. जावयाची काहीतरी हौस केली पाहिजे की नाही, म्हणून तिने सफारीच घेतली. आणि मग टॉवेल घ्यायचा होता तर त्याच्या टॉवेलवरून भांडण सुरू. विजयला एक टॉवेल आवडला, पण छोटा मामा म्हणाला इतका महागडा टॉवेल नको, साधाच घ्या 50 रुपयाचा. तुम्हाला हवा असेल ना हा टॉवेल तर तुमच्या पैशानं घ्या. उगीचच लग्न आहे म्हणून दुसऱ्याच्या जीवावर महागडे कपडे काढू नका. आमची मुलगी आली नाही खरेदी करायला, मग मुलानं तरी कशाला पुढे पुढे करायचं. आणि विजयला त्याचा प्रचंड राग आला. आता खरेदीत तर सगळ्यांचा मूड ऑफ झाला. मग त्यावेळी साधा टॉवेल घेतला त्या मामादेखत मंजूच्या आईनं त्याची समजूत काढण्यासाठी. पण नंतर ती मंजूच्या भावाला म्हणाली, जो टॉवेल विजयला आवडला आहे तो सुद्धा घेऊन ठेव, आपण पूजेला त्यांना देऊया गुपचूप. तर असे हे मंजुश्रीचे मामाश्री होते आणि तिथूनच विजयच्या डोक्यात गेले. त्याची कॉलर पकडून त्याला उचलून फेकून देऊ वाटत होता दुकानाच्या बाहेर, पण त्यानं राग गिळला. असली बिनडोक आणि मगरूर माणसं दोन फटक्यात तो सरळ करायचा, पण तुपासाठी उष्ट खायची वेळ आली होती त्याच्यावर. खिशात नाही आणा आणि मला बाबूराव म्हणा अशी त्याची गत होती. मग खरेदी झाली. नाश्ता सगळ्यांनी केला. बिल अजयने भरलं आणि तिच्या आईने दोन्ही मामांना पुन्हा येताना वाटखर्च दिला. छोटा मामा म्हणाला आता मला दारूच्या तुकड्याला पण 50 रुपये दे. आणि पैसे घेऊन ते गेले. आणि त्या काळी नवरीची अख्खी खरेदी फक्त 4,500त झाली. मनीषासाठी सुद्धा आणि घरच्यांसाठी विजयने चांगल्या साड्या घेतल्या होत्या. पण ही मनीषा कळपात राहणारी नव्हतीच. तिला पण सतत वेगळं, एकटं आणि स्पेशल राहण्याची सवय होती. स्वतःला अतिशहाणी समजायची ना ती. ती चहा कसा सगळ्यांमधला घेत नव्हती, स्पेशल करून घ्यायची एकटी एकटीचा, तसंच सगळ्यामध्ये केलेली खरेदी तिला आवडली नव्हती. भाऊजींची इतकी हौस करताय ना दारात लग्न घेऊन, म्हणजे त्या मुलीची पण हौस करणार. मग आता माझ्यासाठी मी साड्या सिलेक्ट करणार. आणि तिने नवरीसारख्या स्वतःला सुद्धा 3 साड्या सिलेक्ट केल्या, सतत बदलायच्या म्हणून. 8,000ची एक साडी आणि त्यावर मॅचिंग परकर ब्लाऊज खरेदी करून असे तिनं चिऊसाठी पण खरेदी केली आणि 30,000ची खरेदी केली तिनं. अजय सुद्धा म्हणाला जाऊ दे मरू दे, शुभकार्यात भांडत बसल उगीचच ते मसरू. म्हणून त्यानेही गप्प बसून तिला पैसे दिले आणि ती तिच्या मम्मीसोबत गेली आणि स्वतःला साड्या घेऊन आली.
मग विजय जेव्हा घरी आला खरेदीवरून तेव्हा खूप चिडून पुन्हा तुळशीच्या कट्ट्यावर बसून तिच्या मामाला शिव्या घालायला लागला. आणि अजय म्हणाला, शांत हो, आता इतकं सोसलं ना, आता आणखीन थोडंसं दम काढ. आणि विजय म्हणाला, एकदा का लग्न झालं की मग सगळ्यांच्याच आईला घोडा लावणार, ती पोरगी, तिची आई आणि तिचा मामा. मग विजय पुन्हा त्याच्या कर्मभूमीत गेला. सगळीकडे पत्रिका वाटण्याचं काम सुरू होतं. त्यानं तिकडं सुद्धा सगळ्यांना पत्रिका दिली आणि मंजूच्या कॉलेजमध्ये पत्रिका द्यायला गेला. आणि आज कॉलेजमध्ये कसलं तरी फंक्शन होतं आणि सगळेजण प्राचार्यासह हॉलमध्ये बसले होते आणि विजय तिथंच केबिनच्या बाहेर उभा राहिला, त्या कधी बाहेर येतायत याची वाट बघत. मंजुश्री त्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत होती. आवाज कसा गोड होता, त्यामुळे प्रत्येक कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तिच्याकडेच असायचं. त्यानं माईकमधूनच तिचा आवाज ऐकला. एक दोन कविता सुद्धा तिनं म्हणायला घेतल्या होत्या आणि त्याला तिचा आवाज खूप आवडला. इतर वेळी तर त्याच्यासमोर एक शब्द काढत नाही आणि आता इतकी गोड आवाज कुठून काढला तिनं हे त्याला कळेना. मग कार्यक्रम संपला. प्राचार्या केबिनच्या बाहेर आल्या आणि विजयने त्यांना हातात पत्रिका दिली आणि त्या म्हणाल्या, असं नाही, तुम्ही आम्हाला जोडीनं पत्रिका द्यायची. तसा विजय थोडा लाजलाच. आज पहिल्यांदाच जोडीनं हा शब्द त्यानं ऐकला होता आणि इथून पुढे आपण एकटे नसणार, कोणीतरी जोडीला असणार हे त्याला कळलं. मग प्राचार्यांनी ऑर्डर दिली शिपायांना आणि सांगितलं, मंजुश्रीला बोलवून आणा. आणि आता तिला माहीत नव्हतं की विजय येऊन बसला आहे. May I come in madam, असं ती म्हणाली आणि विजयने तिच्याकडे पाहिलं आणि बघतच बसला भान हरवून. खूप सुंदर दिसत होती आज मंजू. गुलाबी काठाची आणि काळ्या रंगाची मैत्रिणीची साडी घातली होती तिनं. काय खुलून दिसत होती त्या काळ्या रंगाच्या साडीत, एकदम अप्रतिम, सांगायला शब्दच नाहीत अशी दिसत होती. एक क्लिप लावून तिचे केस पाठीमागे रिकामे सोडले होते आणि विजयला वाटलं आता तिला गजरा हवा होता आणि ती कसली भन्नाट दिसली असती, एकदम नादखुळा. मग काही विचारूच नका. गळ्यात एक तुळशी बागेत घेतलेला हार घातला होता. घड्याळ नव्हतं तिच्याकडे अजून. दोन्ही हातात बांगड्या होत्या काचेच्या. आणि बापरे, पहिल्यांदाच त्याने तिला इतके दिवसातून साडीत पाहिलं. साखरपुड्यात पाहिली होती, पण तेव्हा तिनं साडी नीट बसली नव्हती तिला ती साडी, कारण तिला नेसता येत नव्हती. पण आता DEdमध्ये रोज साडी घालावी लागायची आणि साडी नेसायला शिकली होती. आणि त्याच वेळी उजव्या मानेवरचा तीळ सुद्धा त्याला दिसला आणि त्याला दुसरं लोकेशन सापडलं किस करण्याचं. आणि त्याचं हृदय पुन्हा धकधक करायला लागलं. मग ती आत आली आणि तिला कळलं की विजय आहे, पण तिने त्याच्याकडे बघितलं नाही. तो मात्र तिच्याकडे बघतोय हे तिरक्या नजरेनं तिला कळत होतं. मंजू म्हणाली, मॅडम का बोलवलं? मॅडम म्हणाल्या, मी नाही बोलवलं, विजय सरांनी बोलवलं, त्यांना तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. आणि मंजू इनडायरेक्टली त्याला न बघता म्हणाली, मला कशाला बोलवलं? आणि तो म्हणाला, आता पाय कसा आहे? त्याला तर फक्त तिचीच काळजी असायची, पण या वेडीला तर अजून कळतच नव्हतं. मग ती म्हणाली, ठीक आहे. आणि लगेच म्हणाली, आता मी जाऊ का?
आणि विजय हसून म्हणाला, पत्रिका द्यायची आहे ना मॅडमना आपल्या लग्नाची? आणि तुझ्या सगळ्या शिक्षकांना, सगळ्यांना बोलवायचं ना आपल्या लग्नाला? आणि ती गप्प बसली. आता पुन्हा त्याच्यातला शिक्षक जागा झाला आणि स्टुडंट जोपर्यंत उत्तर देत नाही तोपर्यंत प्रश्न विचारत राहायचं, पण त्याचा पिच्छा नाही सोडायचा असं त्यानं ठरवलं. ती स्वतः त्याची विद्यार्थिनी आहे असं समजून तो पुन्हा विचारायला लागला, होय रे, सांग ना काय करायचं? बोलवायचं की नाही तुझ्या शिक्षकांना आपल्या लग्नाला? मग ती म्हणाली, हो बोलवायचं. मग तो खुर्चीतनं उठला. दोघांनी पत्रिका हातात पकडली आणि मॅडमना दिली. आणि ती लगेच म्हणाली, आता झालं ना, मी जाते, मला वेळ नाही. आणि लगेच विजय म्हणाला, खाली हॉस्टेलजवळ थांब, मला तुझ्याशी बोलायचंय. आता तिला तर फार लाज वाटत होती त्याच्यासोबत थांबायची, तरीही ती तिथे थांबली त्यानं सांगितलं म्हणून. पण इतर मुली त्या दोघांकडे बघायच्या आणि हसायच्या. आता सगळ्यांचंच लग्नाच्या वयाच्या झाल्या होत्या आणि प्रेम म्हणजे काय असतं, नवरा वगैरे हे सगळं मंजूला कळत नसलं तरी त्यांना कळत होतं. आणि लग्न होणार होतं मंजूचं, पण यांनाच जास्त गुदगुल्या व्हायच्या तिचा नवरा बघितल्यावर, आणि हिला मात्र काहीच होत नव्हतं. मग तो मॅडमची भेट घेऊन खाली आला आणि तिच्याकडे तसाच टक लावून बघत होता. खूप खूप इच्छा झाली होती तिला म्हणायचं की मंजू तू खूप सुंदर दिसतेस, पण तिला राग आला तर असं वाटून तो शांत बसला. आणि खिशातून 2000 रुपये काढले आणि म्हणाला, हे घे. ती म्हणाली, कशाला? विजय म्हणाला, तुलाही लग्नाची काही खरेदी करायची असेल ना त्यासाठी. मंजुश्री म्हणाली, आईने घेतल्यात ना साड्या, मग आता नको मला काहीच. आता तिनं विचारलं नाही तरीही विजय म्हणाला, मंजू गुलाबी शालू सिलेक्ट केलाय, आवडेल का तुला? आता गुलाबी रंग तर फार फेवरेट होता मॅडमचा, अगदी निळ्यापेक्षाही गुलाबी जास्त आवडायचा. आणि म्हणाली हो. पण आता ती पैसे घेतच नव्हती. तो म्हणाला, घे, तुझं मेकअप वगैरे काही घ्यायचं असेल ना, पार्लरमध्ये वगैरे जायचं असेल तर जाऊन ये. आणि तो इतकं उघड उघड बोलतोय म्हणून तिला राग आला. आणि असलं तर तिला काही माहीतच नव्हतं. ती आयब्रोसुद्धा करत नसायची, कारण तिच्या आयब्रोसुद्धा नॅचरलीच कोरल्यासारख्या होत्या. पण तरीही D.Ed.मध्ये मैत्रिणींकडूनच घरच्या घरी स्वतःच्या हातानेच करायला शिकली होती आयब्रोज. त्यामुळे कोणत्याच गोष्टीसाठी तिला पार्लरमध्ये जायची गरज नव्हती. आणि ती म्हणाली, मी नाही जात पार्लरमध्ये वगैरे. आणि त्यानं तिच्यासमोर पैसे पकडले आणि म्हणाला, तुला काय करायचं ते कर, पण घे. आणि मनात म्हणाला, अशी कशी नाही कंजूस कुठली. तिकडे त्या वहिनीनं ईर्ष्या करून 30,000ची खरेदी केली नवरी नसून, आणि माझी ही नवरी किती कमी पैशात सजते. तिला तर स्वतःची हौस करायचं कधी माहीतच नाही, पण मी आहे ना तिची हौस करायला, तिची सगळी हौस करणार, पण आधी लग्न होऊ द्या. मग तिला म्हणाला, तुला घड्याळ नाही का? ती म्हणाली नाही. तो म्हणाला, मग मागायचं कोण?
ती म्हणाली, मला मागायची सवय नाही. विजय म्हणाला, मी नवरा होणार आहे तुझा, मलाही नाही मागणार का हक्कानं? आणि मंजुश्री गप्प बसली आणि मनातच म्हणाली, नाही मागणार, मला कोणाकडेच हात पसरायला आवडत नाही. मग तो म्हणाला, ठीक आहे, मी तुझ्यासाठी एक घड्याळच आणतो. आणि ती म्हणाली, आत्ता नको, आत्ता त्याचा काही उपयोग नाही. तो म्हणाला, का? ती म्हणाली, आता सुट्ट्या लागतील ना, मग सुट्ट्यामध्ये घड्याळ 1.5 महिना पडूनच राहील, त्यापेक्षा 1.5 महिन्यानं घेतलं तर आणखीन सेल जास्त चालेल ना. आणि विजयने तर तोंडावरच हात ठेवला तिचं ते संसार करण्याचं, पैसे वाचवण्याचं जजमेंट पाहून, आणि म्हणाला, बास, अत्यंत कमी पैशात सुद्धा ही माझा संसार करू शकते याची मला खात्री आहे. पण विजयरावांच्या मनात आलं की बायकोसाठी काही घ्यायचं तर ते थांबत नव्हते. तो तिच्यासाठी घड्याळ घेऊन आलाच आणि पुन्हा तिने तोंड वाकडं केलं तिचं नाही ऐकलं म्हणून. आणि आता विजयचं अति जास्त तिच्यावरचं प्रेम हेच त्याच्या मार्गातला अडसर ठरत होतं. मग तिनं घड्याळ घेतलं आणि म्हणाली, जाऊ का, मला वेळ नाही. आणि ती निघून पण गेली. आणि कवी मनाचा विजय मनातच कविता करत म्हणाला, जर तुला वेळ मिळाला तर आपण दोघांनी प्रेम करायचं. मी रस्त्याने जाताना तू हळूच गॅलरीत यायचं, मला चोरून बघता बघता झाडांना पाणी द्यायचं, झाडांना खुलवायचं, फुलांना फुलवायचं, आईला भुलवायचं. जर तुला वेळ मिळाला तर आपण दोघांनी प्रेम करायचं. आणि ही कविता खरी आहे बरं का, अर्जुनरावांनी केलेली आहे. मग ती अजूनही जपून ठेवलेली आहे मी. मग आता गावाकडे तर दोघांची सगळे वाट बघत होते केळवण वगैरे करण्यासाठी, पण यांनाच वेळ नव्हता. पण इथे जे होते त्याचे मित्र ओळखीचे, त्यांनी दोघांनाही केळवणाला बोलवलं. मग संध्याकाळी 7 वाजता तो तिला घ्यायला आला. पण आता त्यानं कोणाची तरी हिरो होंडा आणली होती आणि त्या हिरो होंडावर बसलेला तिचा हिरो तिला फार आवडला. मग ती त्याला धक्काही न लावता अंतर ठेवून बसली. तो तिला काहीच बोलला नाही, फक्त गाडी स्टार्ट केली आणि 2च मिनिटांनी अचानक ब्रेक दाबला. तशी गाफील मंजुश्री त्याच्या अंगावर कोसळली आणि तिच्या छातीचा स्पर्श त्याच्या पाठीला झाला. तशी ती लाजली आणि त्यालासुद्धा खूप हसायला येत होतं. दोघांच्याही शरीरात रोमॅन्टिक हालचाली सुरू झाल्या होत्या. आणि तो म्हणाला, अगं स्पीड ब्रेकर आला, दिसलाच नाही नीट. मग त्यानंतर खूप स्पीड ब्रेकर आले, पण तिनं खूप घट्ट पकडलं गाडीला आणि काही काही ब्रेक तर तो मुद्दामच मारत होता, ती पुन्हा अंगावर येऊन कोसळावी म्हणून. पण ती मात्र पुन्हा त्याला टच झालीच नाही आणि त्याचा हिरमोड झाला. आणि मंजुश्री मनात हसत होती त्याचा हिरमोड झाला म्हणून, कारण तिला माहीत होतं हे नंतरचे ब्रेक तो मुद्दाम मारतोय. चावट कुठला.
मग जेवण वगैरे झालं, तिला साडीसुद्धा घातली त्याच्या मित्राच्या बायकोनं. आणि पुन्हा तिला हॉस्टेलवर सोडून नये असं त्याला वाटत होतं. इकडच्या इकडे कुठेतरी न्यावी आणि तिला रात्रभर मिठीत घेऊन थांबावं असं त्याला वाटत होतं. आणि त्याचं थोडं काम होतं त्याच्या रूमवर आणि तो म्हणाला, मंजू माझ्या रूमवर जायचं का? आणि मंजुश्री घाबरली. ती म्हणाली, आधी मला हॉस्टेलला सोडा आणि मग तुम्ही रूमवर जा. तो म्हणाला, अगं रस्त्यातच आहे ना रूम, लगेच जाऊया, माझं थोडं काम आहे. मग तो तिला रूमवरच घेऊन गेला. ती म्हणाली, मी इथेच थांबते, तुम्ही जा आत. आणि त्याला रात्रीची तिला रस्त्यावर उभा करणं योग्य वाटेना. तो म्हणाला, आत चल. ती घाबरत घाबरत आत गेली आणि तिच्या अंगाचं पाणी पाणी झालं. आता तो काय करेल या भीतीनं. रूममध्ये कोणीच नव्हतं, फक्त दोघे. आणि पिक्चरमध्ये मुलींना रूममध्ये फसवून मिठ्या मारतात, जबरदस्ती करतात, किस करतात, असलं काही यानं केलं तर, म्हणून मंजुश्री फार घाबरली आणि दरवाजाच्या दिशेनं सतत बघू लागली. तो त्याची फाईल चाळत होता आणि तिला म्हणाला, खाली बस, किती वेळ उभं राहशील? आणि मग तर ती आता मेले असं म्हणून दरवाजातच जाऊन उभं राहिली. लग्नाच्या आधी मुलांशी बोलते असं वाटायला नको म्हणून आणि कोणी नावं ठेवायला नकोत म्हणून ती त्याच्याशी बोलत पण नव्हती. आणि आता लग्नाच्या आधीच रूमवर आली, तीही रात्रीची, हे कळल्यावर आई काय म्हणेल, ओरडेल, चिडेल, शिव्या घालेल, म्हणून ती खूप घाबरली.